धंगेकरच निवडून येणार आणि धंगेकरच निवडून आले पाहिजे.
धंगेकर यांची जास्त चर्चा.
धंगेकर साहेब.
murlidhar mohol.
राम मंदिर आणि हिंदू मुस्लिममध्ये भांडणं लावायचे हेच काम बीजेपीने केले.
ravindra dhangekar.
धंगेकरच निवडून येतील.
चारसो पार नाही, हद्दपार आहे.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या सर्वत्र लोकसभेची धामधूम सुरू आहे. मतदानाचा दुसरा टप्पा देखील पार पडलेला आहे. अशातच आपण आता पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामधले जे नवीन विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी आहेत आणि जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांच्यामध्ये मतदानाबद्दल काय उत्सुकता आहे, त्यांना लोकसभा निवडणूक आहेत माहीत आहे का, पहिल्यांदा मतदान करता करत आहे तर त्यांना काय वाटतंय, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ज कौल. दादा, काय सांगशील, पहिल्यांदा मतदान करतोय तू, काय वाटतंय, कशी उत्सुकता आहे?
काही नाही, पहिल्यांदाच मतदान करणार आहे तर पहिले तर कोश फिलिंग येणार आहे की आपण अठरा वर्षाचं झालो आहे म्हणून. आतापर्यंत तर काही फिलिंग आलेलं नाही आहे आणि एक गर्वाचा मुमेंट पण राहणार आहे की आपण आपले जे नेता येणार आहे त्यांना आपण चूज करणार आहे म्हणून आपण एक रिस सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी येणार आहे आमच्यामध्ये.
सध्या तर आता आम्ही आता आत्ता शिकायला कंप्लीट झाले आमचे एज, आम्ही आता नवीन वोटर आहे. आता आमचे असे एक्साइटमेंट पण भरपूर आहे. आता वोटिंग चालू आहे. आम्ही आता कसे आउटसाईड, पुण्याच्या आउटसाईड येतो म्हणून आम्हाला ते उमेदवारांचे नाही का माहिती नाही आहे, पण अशी उत्सुकता आहे की हा की एका एक आप आप आपल्या मताने ना कोणतरी एक निवडून चांगलं आलं पाहिजे. आपलं ते आपल्यावर डिपेंड आहे, आपण कोणाला मत देतो ते आपल्या आपला पर्स्पेक्टिव्ह आहे की आपण कोणाला मत देणार आहे, ते आपल्यावर सर्व डिपेंड आहे. म्हणून आता पाहूयात आता कोण येते कोण नाही.
congress.
का बरं?
बी जे पीने जे आश्वासनं दिली ती दोन हजार चौदाला, त्यातली अजिबात अशी काही पूर्तता झालेली असं काय वाटत नाही. फक्त राम मंदिर आणि हिंदू मुस्लिममध्ये भांडणं लावायचे हेच काम बी जे पीने केलं आहे. सध्या आता congress पाहिजे.
narendra modi ंनी जे दोन हजार चौदा साली जे पहिल्यांदा आले त्यावेळेस त्यांनी खूप मोठे मोठे आश्वासनं दिली होती, पण त्यातलं कोणतंच आश्वासन असं पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही आहे. आणि आताही जे नरेंद्र मोदीचं आपण भाषणं बघतोय त्याच्यामध्ये फक्त एक जातीय द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि कोणत्याही प्रकारे तरुणांसाठी कोणत्याही प्रकारे नवीन स्कीम आणण्याचं काय त्याच्यामध्ये नाही आहे. जे आत्ता वाढती जी बेरोजगारी आहे त्याला आळा कसा घालण्यात येईल याचाही काही प- प्रबंध त्यांनी केलेला दिसत नाही आहे. आणि सध्या तरी आता एक आपल्या ज्या देशाला rahul gandhi सक्षम नेतृत्वाची गरज आहे असं वाटतं, त्याच्यामुळे आमचा कौल तर congress ला आहे.
ओके, आणि धंगेकर जर पुण्यातून खासदार झाले तर काय वाटतं, प्रश्न सोडू शकतील का संपूर्ण पुणे?
हो, असं तर गेल्या एक वर्षभरामध्ये धंगेकरांचं जे काम आहे ते खरंच उल्लेखनीय आहे. त्याच्या आधी जे नगरसेवक असताना त्यांनी पण जे ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे ते खरंच छान आहे. आणि महा जे आपले मोहोळ आहेत त्यांचंही काम तसं बघ बघायला गेलं तर चांगलं आहे, बट ते एक रिकग्नायझेशन आहे ते आत्ता धंगेकरांसोबत वाटते आहे. गेल्या एक वर्षभरामध्ये त्यांनी खूप चांगलं नाव कमवलेलं आहे आणि जे कसब्यामधनं येतात सहसा ते खासदार पण होऊ शकतात, त्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की धंगेकरांकडे कौल आहे पुणेकरांचा यावेळेस.
काय माहिती आहे का?
हो.
काय वाटतं, पुण्यातून murlidhar mohol, ravindra dhangekar आणि vasant more तिघापैकी कोणाची जास्त चर्चा आहे?
धंगेकरच निवडून येणार आणि धंगेकरच निवडून आले पाहिजेत.
murlidhar mohol आणि vasant मोरेंबद्दल माहिती आहे का काय?
नाही.
नाही. आता पहिल्यांदा वोट करणार आहे तू, तर काय वाटतंय, कशी उत्सुकता आहे मला?
उत्सुकता मनामध्ये भरपूर आहे, पण माझा वोट आहे धंगेकरांना जाणार आणि जाणारच. धंगेकरांकडनं अपेक्षा नाहीत, कारण त्यांनी आधीच्या अपेक्षा पण पूर्ण केल्यात.
लोकांचा कल सध्या पाहिलं तर vanchit bahujan आघाडीकडे जास्त वाटतो, त्यामुळे वसंत मोरेला याचा फायदा होऊ शकतो आणि विशेष चर्चा पण फक्त व- वंचितमुळे असावी असा माझा अंदाज आहे.
आणि रवींद्र धंगेकरांबद्दल काय वाटतं?
नाही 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 त्यांच्याबद्दल मला विशेष काय वाटत नाही, कारण त्यां यांच्या दोघांची जास्त चर्चाच नाही आहे आणि मलासुद्धा त्यांच्यामध्ये जास्त काही जाणून घ्यायची इच्छा नाही आहे.
मग vasant more खासदार होतील का पुण्याचे?
शंभर टक्के खासदार होतील आणि ते पन्नास हजाराच्या जास्त म्हणजे बहुमताने त्यांचा विजय होईल असा माझा अंदाज आहे आणि ते अ, सत्य होईल. अपेक्षा म्हणजे विशेष गव्हर्मेंट काही नोकऱ्या निघतील अ, किंवा ज्या जो आज तरुणांना रोजगार नाही अशांना रोजगार तो शंभर टक्के पुरवतील. कारण बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा वंचितकडून ते जे अ, उभे आहेत सध्या, तर बाळासाहेब त्या त्यांचे शंभर टक्के या देशाचं नेतृत्व त्यांच्या घराण्यानं केलेलं आहे, त्यामुळे बाळासाहेब या अपेक्षा त्यांच्याकडनं पूर्ण करून घेतील.
धंगेकर यांची जास्त चर्चा वाटते जरा. जा तुतारी उत्सुकता आता तुतारीलाच आहेत, कारण की आजोबा पंजोबापासून आलेले आमचं की शरदचंद्रजी पवार साहेबच आहेत, कारण वाईट काळात ते उभे होते आणि आता आम्ही त्यांच्या वाईट काळात आम्ही उभा राहू. नवीन वोटर म्हणून कारण शरदचंद्रजी पवार साहेबच वाटतात, कारण की आता चारसो पार नाही हद्दपार आहे.
तुतारीची हवा आहे ना सगळीकडे, त्यामुळे आता तुतारीलाच मतदान करायचं. धंगेकर साहेब त्यांची चर्चा ऐकली, ह्यांचं काम बघितलं, त्यामुळे चांगलं वाटतं. धंगेकर साहेब ते असं गाडीवर फिरून सगळ्यांची भेटतात, सगळ्यांनी संवाद साधतात ना, त्यामुळे ते धंगेकर साहेब.
माझ्या माहितीप्रमाणे तर अ, मी जिथे तिथे जातोय तिथे मुरली murlidhar mohol ह्यांचं नाव सगळीकडे दिसते आणि चर्चा पण त्यांच्याच नावाची होते. तर मला असं वाटतं की तेच यंदा येतील. मी अ, वसंतदादा अ, vasant more आणि अ, हे आपले धंगेकर, ravindra dhangekar ह्यांची पण नावं ऐकलेले आहेत, पण अ, मला सगळ्यात जास्त मोहोळ अ, हे नाव सगळ्यात जास्त ऐकू आले, तर मला वाटतं की ते यंदा जा निवडून येतील.
लोकसभेची निवडणूक जर निवडून जर आले तर पुण्याबद्दल त्यांचं चांगलंच मत असेल की काय विकास करावा, काय विकास नाही झाला तिथं लक्ष दिलं पाहिजे. कुठल्या कुठले विकास जास्त झाला आणि कुठं नाही झाला त्याकडे लक्ष जास्त दिलं पाहिजे.
पुण्यातनं ravindra dhangekar आणि murlidhar mohol उभे राहणार आहेत आणि माझ्या असं मला तर वाटतं की धंगेकरच निवडून येतील. पंतप्रधान narendra modiच पाहिजे.